नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेअर दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती अमरावती, आवक आली 55 क्विंटलची, किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 7250 रुपये आणि सर्वात दर भेटले 6875 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आष्टी वर्धा, जात आहे 1 HR लांब स्टेपल, आवक आली 237 क्विंटलची, किमान दर भेटले 6850 रुपये, कमाल दर भेटले 7250 रुपये आणि सर्वात दर भेटले 7050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोट, जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आली 2215 क्विंटलची, किमान दर भेटले 7250 रुपये, कमाल दर भेटले 7955 रुपये आणि सर्वात दर भेटले 7900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती घाटंजी, जात आहे ALA मध्यम स्टेपल, आवक आली 2300 क्विंटलची, किमान दर भेटले 7250 रुपये, कमाल दर भेटले 7430 रुपये आणि सर्वात दर भेटले 7350 रुपये. त्यानंतरची बाजार समिती उमरेड, जात आहे लोकल आवक आली 270 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7200 रुपये आणि सर्वात दर भेटले 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती Manwat, जात आहे लोकल आवक आली 2800 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7550 रुपये आणि सर्वात दर भेटले 7450 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राज्यात, जात आहे लोकल आवक आली 600 क्विंटलची, किमान दर भेटले 7150 रुपये, कमाल दर भेटले 7605 रुपये आणि सर्वात दर भेटले 7500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा, जात आहे लोकल आवक आली 6600 क्विंटलची, किमान दर भेटले 5000 रुपये, कमाल दर भेटले 7400 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा खामडा, जात आहे लोकल आवक आली 182 क्विंटलची, किमान दर भेटले 7200 रुपये, कमाल दर भेटले 7370 रुपये आणि सर्वात दर भेटले 7300 रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.